कहाणी धरित्रीची. ऐका परमेश्वरा धरित्री माये तुझी कहाणी. आटपाट नगर होतं. नगरात एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाची स्त्री काय करे? धरित्री मायेचं चिंतन करी, धरित्री मायेला वंदन करी. धरित्री माये तूच थोर, तूच समर्थ. कांकणलेल्या लेकी दे, मुसळ कांड्या दासी दे, नारायणासारखे 5 पुत्र दे, दोघी कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखं स्थळ दे. हा वसा कधी घ्यावा? आखाड्या दशमीस घ्यावा व कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा, किंवा श्रावणी तृतीयेला घ्यावा व माघी तृतीयेला संपूर्ण करावा. 6 रेघांचा चंद्र काढावा, 6 रेघांचा सूर्य काढावा, 6 गायीची पावलं काढावी व त्यांची रोज पूजा करावी. संपूर्णाला काय करावं? वाढाघरची सून जेवू सांगावी. कोरा करा, पांढरा दोरा, चोळी पोळीचं वाण द्यावं आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. ही धरित्री मायेची 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.